नमस्कार मंडळी, तर सकाळी आलोय ब्लॉग घेऊन. तर आज पाणी थोडं कमी झाले मित्रांनो. तर आज बघू रानामध्ये जायचं काय करायचं. पण त्याच्या आधी आपल्या घरी थोडं पाहुणे येणार आहेत, बहिणीची मुली येणार आहेत बा पोरांना राखी बांधायला. तर ती येते समजा बारा वाजेपर्यंत येते ती. तर बघू आता पुढचं काय शेड्यूल मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये जाऊन येतोय मित्रांनो. रानामध्ये आता टू व्हीलरवर जातो आपल्या, तर गाडी जाते का बघतो, नाहीतर रस्त्याने लावून पलीकडे पायी पायी जातो मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये आलोय मित्रांनो मी. तर बघा गाडी इथं लावली आपली, आता या साईडनंच गाडी लावली. तर भरपूर चिखल झाले मित्रांनो रस्त्याने. तर बघू आता पुढं जाता येतं का, जाऊ नाही तर आता रस्त्याहूनच मागे येऊ जरा. भाऊ गेले रा रानामध्ये, तर बघू आता. लईच खराब रस्ता झाला आहे मित्रांनो, गाडी तिथपर्यंत जाणार नाही आपली. हे बघा, तर थोडं बघू, जाऊ नाही तर गावाकडं. पाहुणे बी येणार आहेत घरी आपल्या. बघा कसं वातावरण झालं आहे मित्रांनो आता. सरकी गिरकी एकदम जबरदस्त झाली आहे का. आज आज ऊन सूर्यदर्शन झाले बा दुपारून. तर इकडं आमचं बॉबी बसलंय. तर इकडं पाण्या घेण्याची सोय केली बैला ढोरासाठी. तर हिर बघा मित्रांनो, आमच्या चुलत भावाची हिर आहे. तर बघा एकदम लेवल झाली मित्रांनो, लेवल एकदम लेवल. काय करणार शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही हे ऊस आहे त्यांच्यावर. तर लई शेतकऱ्याचं लईच अवघड झाले मित्रांनो. तर असं प्लॉट झाले मित्रांनो, आता जबरदस्त प्लॉट झाले बघा. तर एकदम कमरापर्यंत, कमराच्या वर छातीला लागू लागले मित्रांनो आता. बघा त्या साईड माल बी भरपूर झाले. तर आता निघू गावाकडे मित्रांनो, पाहुणे मी येणार आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामधून आलोय मित्रांनो, गाडी लावली आपली आपल्या डेली ठिकाणी. आता हातपाय धुतोय मित्रांनो. बॉबी गेले पुढं. तर किती पाणी चालू आहे मित्रांनो बघा तुम्ही आता. कमीत कमी दहा बारा मोटरीचं पाणी चालू आहे मित्रांनो. तर विहीरसुद्धा किती वरती आली मित्रांनो. आपण खाली नाही गेलो आपल्या रानामध्ये, पण लई जबरदस्त पाऊस झाला आहे मित्रांनो ह्या दोन दिवसामध्ये. तर हे बघा किती पाणी चालते, स्पीड किती पाऊस पाणीला आहे. आता तर आमचं चिबडं रान दु दुरुस्त होत नाही मित्रांनो. तर ह्या साईडनं पुढच्या साईडनं ते लईच काळा भुरा बळाला आहे मित्रांनो, बघ दिसतंय ना. तर बघू संध्याकाळ तर येते पाऊस अजून. तर चला घरी जाऊ आता, पाहुणे येणार पा. आपले पाहुणे आलेत मित्रांनो. हे बघा गाडी घेऊन पाहुणे आलेत, अजून येणार आहेत पाहुणे.
बी आले मित्रांनो, आपल्या घराची साफसफाई चालू आहे बघा. तर आपली ही टी व्ही जरा बंद होती मित्रांनो, एक महिना झाला होता, तर आज रिपेरिंग करून आले त्याला. रिपेरिंग करून लगेच आता त्याला स्टँड आणलं आहे, पण त्याला आपल्याकडं ती मशीन नाही ना, होल पडायची मशीन आपल्याला लगेच इथं जोडायचं आहे. पण आता हाही गावाकडे एक पोराकडे, तर संध्याकाळी बघू आपण. तर आज चालू करून घेऊ त्याला खाली जासं, तर पोरगा आलं तर करून घेऊ मित्रांनो. तर या साईडनं पाहुण्यासाठी जेवण चालू आहे मित्रांनो आमचं. पाहुणे जाणार आहेत गावाकडं, तर आज बघू आता ते थांबल्यावर थांबून घेऊ. तर आता पोळी गिळी चालू आहे मित्रांनो, तर बघू आता. पाहुणे गेले तर पाठीमागं आपली मनीषाच्या घरी चहासाठी गेलेत बघा. तर बघू आता त्यांच्याकडे जातो, काय करतात बघतोय, बोलून आणतोय त्यांना. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपली टी व्हीसुद्धा चालू झाली मित्रांनो आता. तर खाली जोडलं आहे त्याला सध्या, तर तिथं जोडायचं आपल्याला नंतर.
कुछ भी नहीं होगा.
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो.
मुझसे बात करनी है.
आजकालचं सूर्यदर्शन झालं आहे मित्रांनो. तर बघा आज गावाचं वातावरण मित्रांनो, एकदम फ्रेश वातावरण आहे आज. तर आज सूर्यदर्शन झाले, ऊन बी पडू लागले बाहेर. तर त्या साईडनं आपले बैल. तर बघा मित्रांनो, आमचे पाहुणे इकडेच बसलेत आज मनीषाच्या घरी. ते मनीषाला तर ओळखता तुम्ही, हमेशा ब्लॉगमध्ये असते. आणि आपला बबड्या ते गेलतेच,
नानीच्या गावाला.
हा नानीच्या गावाला गेलते.
हा.
तर बघा आमचा बबड्या कसं करू लागले आता. चिंटू चालू आहे अभ्यास बेस्ट.
दोन तीन दिवस माझा अभ्यास झाला नाही का?
हम्म चिंटूचा अभ्यास चांगला झालाय.
दोन तीन दिवस माझा अभ्यास झाला नाही.
तर अक्षर बघा मित्रांनो कसे आहेत त्याचे, अक्षर एकदम चांगले आहेत.
पहिलीला आहे ती.
पहिलीला झाली यंदा. आणि हे शेळीकडे जाणार आहे बबड्या आता.
हो, शेळीकडे जाणार आहे. शाळा गिळा काही नाही शिकणार मित्रांनो.
हम्म बबड्याच इकडे सायकलवर खेळणं चालू आहे आता, आहे का? <laughs> तर ही सायकल आहे बबड्याची, ही गाडी त्यांच्यावाली. चिंटू सुद्धा आता पुढे येणार आहे आमच्या घरी, तिथं अभ्यास करणार आहे चिंटू. हां तिथं कर चल. तर आपला ह्या साईडनं मित्रांनो डाळिंबचं झाड, फुलं भरपूर आलेत त्याला. हे बघा फुलं, काही डाळिंबी लागलेत त्याला. तर ह्या साईडनं डाळिंब लागलेत मित्रांनो बघा, हे पुढं मोठाले झालेत ते आता. ते खाली फुल भरपूर लागलेत बघा.
फुल लागायली आता सध्या.
हम्म फुल लागायला लागले ना. चल चिंटू पलीकडं.
पाहुणे आली आता आपल्या घरी. एक स्वयंपाक बी चालू आहे आपल्यावर.
हे बघा मनीषा मनीषा हे बोबड्या घासायला.
ती दुसरी पाहुणी आली अजून, मनीषा आली, मनीषा. <laughs> बबड्या आला बबड्या. हम्म. टेरेसवर आलोय मित्रांनो. या साईडनं भरपूर जोरदार आबाळ आलंय आता, पाठीमागून जबरदस्त आबाळ आलंय मित्रांनो. आणि पुढच्या साईडने बी भरपूर झालंय आबाळ मित्रांनो. अजून संध्याकाळ तर शंभर टक्का पाऊस येते अजून. तर आपलं स्वयंपाक उरकत आलंय मित्रांनो. या साईडनं
वरून बला केला म्हणलं गेलं.
स्वयंपाक झाले आता. पाहुणे बी येऊन बसलेत बघा.
झाला झाला. हा
या साईडनं चिंटू बसली खाली, चिंटूचा अभ्यासच चालू आहे अजून. तर ह्या साईडनं मित्रांनो बघा तुम्ही, त्या साईडनं दिसत नाही बहुतेक, दाखवतो मी फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला. तर बघा मित्रांनो ह्या साईडनं किती जोरदार आबाळ आलंय, एकदम जबरदस्त आबाळ आलंय मित्रांनो. पाठीमागपर्यंत हे समजा ते आबाळ.
मोबाईल मोबाईल.
तर आमचा भाऊसाहेब आलाय तिकडून. कुठं चाललं? हा हा दुकानावर चालला का? तर हे बघा मित्रांनो इतका आबाळ झाले आज. बहुतेक रात्री पाऊस येते बघा.
हा मित्रांनो,
तर चिंटू बोलणार आहे. चिंटू बोल, काय बोलायचं?
माझ्या नानाला सबस्क्राईब करा, चॅनल करा, फॉलो करा.
<laughs> ठीक आहे ठीक आहे. आपले सबस्क्रायबर चांगले आहेत, आपल्याला भरपूर सपोर्ट केलं आहे. हा अकरा साडे अकरा हजार सबस्क्राईब झालेत आपले आता. तर फक्त व्ह्यूज भेटायला पाहिजे लॉंग व्हिडिओला. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आजचा ब्लॉग आपण इथंच इन करू मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, कारण की रानामध्ये गेलतो आज आणि आपल्या घरी पाहुणे गेलेत मित्रांनो. पाऊस उघडायला पाहिजे मित्रांनो, कारण की घरी बी बोर झालो आहे, करमत नाही, काहीतरी काम पाहिजे मित्रांनो माणसामागं. तर होईन आता दोन तीन दिवसामध्ये वापसाच होईन, पण आता पाठीमागून बी भरपूर आबाळ आलं आहे बघा. तर आता बघू आता काय होते ते. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.